EZONE MARATHI EDUCATION चॅनलवर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण द्वितीय सत्र परीक्षा मराठी युवक भारती इयत्ता 11वी कृतिपत्रिका आराखडा याचं आज आपण विश्लेषण पाहणार आहोत. इथे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला द्वितीय सत्र परीक्षेचा पेपर लिहायचा आहे, कृतिपत्रिका लिहायची म्हटल्यानंतर आपल्याला ती कशा पद्धतीची असेल ही माहीत असणं सर्वात अगोदर महत्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स या तीनही शाखांसाठी महत्त्वपूर्ण असलेला हा लाईव्ह स्ट्रीमिंग लेक्चर आपण अगदी शेवटपर्यंत पहा, कारण मध्येच स्किप वगैरे न करता. आणि या EZONE MARATHI EDUCATION या चॅनलवर आपल्याला 11वी 12वी सर्व विषयांचे लाईव्ह ऑनलाईन लेक्चर्स, सराव पेपर्स, घटक चाचणी, प्रथम सत्र, सराव पेपर्स आणि द्वितीय सत्रासाठी जे बोर्ड पेपर्स आहेत याचे सुद्धा लाईव्ह स्ट्रीमिंग लेक्चर तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. तेव्हा जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि काही शंका असतील तर कमेंट्स करा आणि हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर तुम्हाला आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. चला पाहूया कृतिपत्रिका आराखडा म्हणजेच कृतिपत्रिकेचं स्वरूप कसं असेल इयत्ता 11वी युवक भारती मराठी या पेपरचं, म्हणजे जो आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्ससाठी महत्त्वपूर्ण आहे. चला पाहूया. विभाग 1 गद्य आहे विद्यार्थी मित्रांनो, एकूण 80 गुणांची कृतिपत्रिका असेल तुम्हाला परीक्षेसाठी, 20 गुण तुम्हाला तोंडीसाठी असतील, तर तुम्हाला इथे 80 गुणांचं पाहायचं आहे. तर 80 गुणांमध्ये विभाग 1 आहे गद्य, 20 गुणांसाठी तुम्हाला विचारला जातो. त्यामध्ये अपेक्षित कौशल्य, आकलन, अभिव्यक्ती आणि स्वमत आणि भाषा सौंदर्य यांचा समावेश असतो, हे पाहणं गरजेचं आहे. कृती 1 अ मध्ये तुम्हाला पठित गद्य पाठावर आधारित म्हणजे एक पठित उतारा दिला जाईल जो तुमच्या पाठ्यपुस्तकाचा मधील असेल. पठित म्हटल्यावर 150 ते 180 शब्दांमध्ये तो उतारा दिलेला असेल. त्यावर ज्या कृती विचारल्या जातील, तुम्हाला पहिली कृती विचारली जाईल आकलन कृती, जी की 4 गुणांसाठी असेल. दुसरी विचारली जाईल स्वमत कृती किंवा तिलाच आपण अभिव्यक्ती कृती किंवा अभिव्यक्ती कृती 4 गुणांसाठी विचारली जाईल. अशा एकूण त्या पठित उतार्यावर 8 गुणांसाठी कृती विचारली जाईल.
त्यानंतर ब पठित गद्य पाठावर आधारित जो उतारा असेल, पुन्हा पठित उतारा 150 ते 180 शब्द, त्यामध्ये पहिली आकलन कृती 4 गुणांसाठी, अगोदरचा जो पठित उतारा आहे त्याच पद्धतीने स्वमत कृती किंवा अभिव्यक्ती कृती हिला पण 4 गुणांसाठी, असे एकूण 8 गुणांसाठी असेल ब चा जो गद्य पाठावर आधारित असलेला उतारा. म्हणजे पहा अ मध्ये 8, ब मध्ये 8 आणि क मध्ये सुद्धा अपठित गद्य उतारा असेल. आता अपठित म्हणजे तुमच्या पुस्तकाच्या व्यतिरिक्त बाहेरचा कुठलाही उतारा एखाद्या पुस्तकातला, एखाद्या ग्रंथातला, कादंबरीतला असू शकेल. त्यावर तुम्हाला पुन्हा आकलन कृती 2 गुणांसाठी, अभिव्यक्ती कृती 2 गुणांसाठी, अशी 4 गुणांसाठी, म्हणजे 8 आणि 8 16 आणि 4 20 गुण अशा पद्धतीने तुम्हाला गद्य विभाग 1 साठी तुमची प्रश्नावली असेल, म्हणजे तुमची कृतीपत्रिका असेल. त्यानंतर विभाग 2 आहे विद्यार्थी मित्रांनो, जो की पद्य विभागावर विचारला जाईल, त्याला गुण असतील 16 गुण. अगोदरच्या गद्य विभागाला 20 गुण, हे 16 गुण, म्हणजे यामध्ये अपेक्षित कौशल्य असतील आकलन, अभिव्यक्ती, काव्य सौंदर्य, भाषा सौंदर्य, अर्थ सौंदर्य आणि भाव सौंदर्य यावर कृती विचारल्या जातील. कृती 2 अ पठित पद्य पाठावर आधारित काव्यपंक्ती असतील 10 ते 12 ओळीमध्ये, तिच्यावर तुम्हाला कृती विचारली जाईल. एक पहिली आकलन कृती 4 गुणांसाठी, रसग्रहण कृती 4 गुणांसाठी, अशी एकूण 8 गुणांसाठी 2 अ मध्ये विचारली जाईल. 2 ब मध्ये विद्यार्थी मित्रांनो पठित पद्य पाठावर आधारित 6 पैकी 4 कृती विचारल्या जातील, त्यामध्ये आकलन कृती 4 गुणांसाठी आणि अभिव्यक्ती कृती 4 गुणांसाठी, अशी 8 गुणांसाठी, म्हणजे अशा पद्धतीने 16 गुणांच्या या कृती विभाग 2 ला विचारल्या जातील. आता इथे आपण <clears throat> पाहतोय विभाग 3 आहे नाटक, यावर कृती विचारल्या जातील. अपेक्षित कौशल्य आहेत ज्ञान, आकलन, स्वमत, अभिव्यक्ती आणि इत्यादी. याला 12 गुणांसाठी इथे तुम्हाला कृती विचारल्या जातील. म्हणजे अगोदर पहा 20 गुण, त्यानंतर 16 गुण, नंतर 12 गुण, म्हणजे 20 16 36 आणि हे 12 48. त्यानंतर त्यामध्ये काय कृती 3 अ मध्ये विचारली जाईल पठित पाठावर आधारित, म्हणजे सैद्धांतिक भागावर आधारित ज्ञान आकलन कृती 4 गुणांसाठी, अभिव्यक्ती स्वमत कृती 2 गुणांसाठी, अशा 6 गुणांसाठी विचारली जाईल. म्हणजे या 12चं विभाजन होईल. त्यानंतर त्यामधलाच ब पठित नाट्य उतार्यावर आधारित कोणत्याही 3 कृती विचारल्या जातील, आकलन कृती, अभिव्यक्ती कृती आणि स्वमत कृती 2 2 2 2 गुणांसाठी प्रत्येकी, म्हणजे 6 आणि 6 12 गुण. अशा पद्धतीने नाटक विभागाच्या 12 गुणांचा आपण विश्लेषण आराखडा पाहिलेला आहे. यानंतर विभाग 4 आहे उपयोजित लेखन विभाग, 18 गुणांसाठी आहे तो.
कृती 4 खालील कृती सोडवा. 5 पैकी 3, 5 कृती दिलेली असतील पैकी 3 कृती सोडवायच्या. त्यामध्ये आकलन कृती, उपयोजन कृती आणि कौशल्य कृती अशी 3, 6, 9 म्हणजे 18 गुणांसाठी असेल. त्यामध्ये जे विभाग आलेले आहेत 5 सूत्र संचालन, मुद्रित शोधन, अनुवाद, अनुदिन म्हणजेच ब्लॉग लेखन आणि रेडिओलॉजी, रेडिओ जॉकी असे 5 पैकी तुम्हाला 3 यावर या 18 गुणांची कृती विचारल्या जातील. यानंतर विद्यार्थी मित्रांनो विभाग आहे 5 व्याकरणावरचा, जो की 14 गुणांसाठी विचारला जाईल. आता इथे खालील कृती सोडवायच्यात 9 पैकी 7 कृती सोडवायच्या, 9 कृती दिल्या जातात, 9 पैकी फक्त 7 सोडवायच्या. त्याच्यावर आकलन कृतीवर 6 गुणांसाठी विचारलं जाईल. पाठ्यपुस्तकातील व्याकरण घटकावरच आधारित असतील या. उपयोजन कृती 8 गुणांसाठी, असे 14 गुणांचे इथे विभाजन केलेलं आहे. त्यामध्ये पहा व्याकरण घटकावर शब्दशक्ती, काव्यगुण, वाक्य संश्लेषण, काळ, शब्दभेद, शब्दसिद्धी, विशेषण, शब्दसंपत्ती, विरामचिन्हे यापैकी कुठल्याही 7 घटकांवर तुम्हाला हे 14 गुणांच्या कृती विचारल्या जातील आकलन आणि उपयोजनावर. अशा पद्धतीने एकूण 80 गुणांचं विश्लेषण आपण पाहिलेलं आहे की आपली कृतीपत्रिका एकूण 80 गुणांची कशी असेल हे पूर्ण पाहिलं आपण. यासाठी 3 तासाचा अवधी तुम्हाला दिला जातो, त्यामध्ये तुम्हाला सोडवायचे. ही म्हणजे प्री एक द्वितीय सत्र परीक्षेमध्ये 11वीला तुम्ही जितका जास्त पद्धतीने कृतीपत्रिका तुम्ही व्यवस्थित सोडवाल, आकर्षक सोडवाल आणि प्लॅनपूर्वक सोडवाल तितका तुम्हाला त्याचा फायदा हा 12वी परीक्षेसाठी म्हणजेच HSC board एक्झामसाठी निश्चित होत असतो. म्हणून तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित समजावून घेतला आराखडा, कृतीपत्रिका आराखडा, त्याबद्दल EZONE Marathi education तर्फे आपले सर्वांचे धन्यवाद.